शेरा जैसे निकला दौड़ने को, जैसे यहाँ से 10 गट जाते तो वहाँ से चर्चा हुई, अभी 59वां गट में शेरा दौड़ रहा है, तो सब लोग आंखें खोल के मतलब देख रहे थे 59वां गट कब छूट रहा है।
सभी शेरा को ही देख रहे थे कि अलग क्षेत्र में आके अलग पहचान बनाना. पहली बार हिंद केसरी मैदान में घाट के ऊपर आया शेरा 17 मैदान में. अभी तक बिंजोर खेला था हमने, लेकिन इधर घाट के ऊपर आज फर्स्ट टाइम था और अच्छा रहा.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक सोमनाथ शेठ पवार आणि हेमंत दादा आहेत. छान गाडी पळाली शेराची 59व्या गटामध्ये आणि चांगला असा गटपास झालेला आहे. काय बोलाल?
बैल ना 59 गटाला 7 नंबर तासाला होते आणि चांगल्या प्रकारे गाडी पळाली. आशा होती आम्हाला गट पास करण्याची आणि ती बैलांनी पूर्ण केली.
बरोबर आहे. आणि मला वाटतं खूप गाड्या पण एकदम चांगल्याच प्रकारे गटाला होत्या आणि मला वाटतं शेरा हा मला वाटतं तीन फेऱ्याच्या मैदानाला पहिल्यांदाच पळतोय.
हा सातारा विभागामध्ये पहिल्यांदाच आहे आणि चांगला त्याने रिझल्ट आम्हाला चांगला दिला आणि आशा आहे का तीन फेऱ्याला 2-3 मैदान चांगले पळेल.
पहिल्याच. शेरासोबत जो आज बैल पळाला आहे त्या बैलाविषयी माहिती द्या ना.
शहरामध्ये 40 गावचा कन्हैया बैल होता, तो पण चांगला पळाला. बैल मापात होता, त्याच्यामुळे आम्ही तो पेरा केला. आता आम्हाला अनुभव हा जसा येईल का आपला बैल तीन फेऱ्याच्या मैदानाला चांगला पळू शकतो, त्यानुसार पेऱ्याचं नक्कीच नियोजन चांगलं होईल.
सकाळपासून किती गर्दी झाली शेरासोबत, काय बोलाल?
आल्यापासून तर भरपूर गर्दी इथे दिसते. आलंय बांधलंय तिथून शेरा आणि शिवाला त्याचे मित्र फॅन फॉलोअर्स आणि चांगले त्याने त्याच्यामुळे आलेत, तिथे जमा झालेत आणि फोटो वगैरे शूट चालू आहेत त्यांचे. आम्ही कोणाला असं सांगत नाही का नका काढू, <laughs> बैल आहेत आणि त्यांचे मित्र पण मंडळी भरपूर आलेली आहेत, काढतात.
बरोबर आहे. जो गट काढला बघा, ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, कोण बसवला?
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरचं होतं. चांगली गाडी हाकलली त्यांनी आणि त्यांना अनुभव पण चांगला आहे.
बरोबर आहे. कसा वाटला पलताना शेरा?
शहराची गती चांगली लागली. बैल आता व्हिडिओमध्ये दिसणारच कसा पळाला आणि आम्हाला पण आनंद वाटला त्या बैल पळताना.
आज या मैदानामध्ये जी शेराची चर्चा झाली, काय बोलाल?
शहराची चर्चा तर सगळीकडे असतेच, MP मध्ये पण आहे, तसेच आपल्या मुंबई विभागामध्ये पण आहे, तसेच साताऱ्यामध्ये पण व्हावा हीच आमची परमेश्वरीनी प्रार्थना आहे.
बरोबर आहे. एक रील पडली आपली त्या दिवशी, मला वाटतं खूप व्हायरल झाली प्रमाणात. त्याच्यामध्ये खूप साऱ्या म्हणजे जे मध्य प्रदेश MP ची लोक होती कुठेतरी त्यांनी सुद्धा कमेंट केले की कुठेतरी पटाच्या गाड्या खूप साऱ्या झाल्यात, अभी हमारे शेरा को जीत चाहिए, काय बोलाल?
त्यांना जीत पाहिजे आणि आपण तर त्याचं नियोजन करून जीत देणारच. आता त्यांना आपण विश्वास दिलेलाच आहे पहिल्यापासून आणि त्यानुसारच बैल आपण मुंबई महाराष्ट्रात उतरलेला.
बरोबर आहे. गाडी कुठल्या नावाने पळाली ती सांगा ना.
आपली गाडी 59 गट नंबर आणि तास नंबर 7ला होते. जयेश इंटरप्राइजेस सोमनाथ पवार या नावाने पळाले.
बरोबर आहे. शिवा पण आज पलाला आलेला होता, शिवाविषयी सांगा थोडीशी माहिती.
शिवा चांगला पळतोय, चांगली गती लावलेली शिवानी, पण त्याचा पण पहिलाच मैदान होता, जोडीचा बैल आणि चांगली त्याला साथ नाही दिली, पण पुढच्या नियोजनात आम्ही त्याचं पण चांगला नियोजन.
बरोबर आहे. कुठेतरी शेराला पण मला वाटतं मुंबईला पहिल्यांदा पळवलेला शेरासोबत पण असंच झाला होता.
हा, सुरुवात तर तशीच होते, सुरुवात स्लो झाली की पुढे गती चांगली मिळते, असा आम्हाला आता अनुभव आलेला आहे. त्या बैलात पण तसाच करू आम्ही.
गटाची आता मुलाखत करतो आपण हेमंत सिंह पटेल, शेरा बैलाचे मालक. क्या बोलेंगे, पहली बार हिंद केसरी मैदान में शेरा दौड़ रहा है, वो भी महाराष्ट्र में.
आज पहली बार हिंद केसरी मैदान में घाट के ऊपर आया शेरा 17 मैदान में. अभी तक बिंजोर खेला था हमने, लेकिन इधर घाट के ऊपर आज फर्स्ट टाइम था और अच्छा रहा.
और जो आज यहाँ पे जो लोग जमे शेरा को देखने के लिए, देखो आपके एमपी में तो बहुत बड़ा फैन फॉलोइंग है उसका लेकिन हर कोई जो मालिक रहता है अपने बैल का, उसकी इच्छा रहती है कि हमारा जो बैल है वो हमारे राज्य में नहीं तो पूरे देश में चर्चे में रहे, क्या बोलेंगे?
जी. सभी की इच्छा रहती है, अभी सभी गाड़ा मालक यही लेके निकलते हैं घर से कि सभी चर्चित में रहे.
बरोबर. जो आज यहाँ पे जो सारे लोग फोटो भी निकाल के गए शेरा के साथ में, क्योंकि उनकी फैन फॉलोइंग बन रही है, तो जैसे आप क्या कहेंगे उनके लिए जो फैन फॉलोअर्स है कि उनके लिए कैसा काम करेगा आगे चल के शेरा?
आगे चलकर शेरा उनके लिए भी अच्छा काम करेगा, ऐसे ही देखने को मिलेगा इधर घाट के ऊपर शेरा हमेशा अब आता रहेगा.
आपने खुद देखा क्या दौड़ते हुए कैसा दौड़ा?
देखा तो मैंने, छुट्टी में था.
छुट्टी में थे आप?
हाँ, बराबर अच्छा दौड़ रहा था.
छुट्टी कैसे हुई, क्या बताएंगे आप?
छुट्टी बढ़िया हुई वहाँ से.
बरोबर. और जो मैदान में देखो समालोचक कॉमेटर है, शेरा जैसे निकला दौड़ने को, जैसे यहाँ से 10 गट जाते तो वहाँ से चर्चा हुई, अभी 59वां गट में शेरा दौड़ रहा है, तो सब लोग आंखें खोल के मतलब देख रहे थे 59वां गट कब छूट रहा है.
सभी शेरा को ही देख रहे थे कि अलग क्षेत्र में आके अलग पहचान बनाना, सभी शेरा ही नहीं कराए.
क्या गर्व रहेगा आपके यहाँ पे अभी शेरा ने जैसे आज गट निकाला है तो अगर गुलाल लेगा तो?
गर्व क्या, उसका तो ऐसा नाम चलेगा उधर एमपी में. अभी सभी लोग एमपी में उसकी हर एक देख रहे हैं,
जीत के मतलब इंतजार कर रहे हैं. तो वो खूब नाम करे आज के मैदान में, जैसे आपकी चर्चा ही चर्चा हो, ऐसे मेरी तरफ से मैं आपको शुभकामनाएं देता हूँ.
धन्यवाद.
धन्यवाद.